आणि आता राज्याच्या राजकीय वर्तुळामधनं एक मोठी बातमी येते. राज्यातले भाजपचे बडे नेते हे लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरणार का हा प्रश्न चर्चेत आलेला आहे. काही मंत्री आणि आमदारांना लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये पंचेचाळीस लोकसभा जागा जिंकण्याचा महायुतीचा संकल्प आहे. पक्षानं सांगितलं तर लोकसभा निवडणूक लढवणार असं विधान सुधीर मुनगंटीवार यांनी केलेलं आहे. राज्यामध्ये महायुती लोकसभेच्या तयारीला लागले आणि त्याच पार्श्वभूमीवरती सुधीर मुनगंटीवार यांचं हे विधान.
ही माहिती तुमच्याकडूनच मी घेतो आहे आणि म्हणजे जर माझ्यापुरता विषय असेल तर पक्षाने जो जो आदेश दिला तो आजपर्यंत मी स्वीकारला आणि मी पक्षाचा आदेश स्वीकारेन, कारण त्या याच पक्षाने मला आज तुमच्या या पत्रकार परिषदेत उभं राहता येईल एवढं स्थान दिलं आहे. त्यामुळे पक्षाने जो आदेश दिला तो मी स्वीकारेन. उद्या त्यांनी सांगितलं की इतरांसारखं घरी बसा तर घरी बसेन, समाजसेवा करेन. नाही, निर्णयाने आनंद व्हायचा विषयच नाही. जी जबाबदारी आली, योगी अरविंद जे म्हणायचे की जो भी काम करो वो ईश्वर की अर्चना समजकर करो. जे तुमच्या हातात काम दिलं जाईल ते काम मनापासून करा आणि मनापासून जर तुम्ही त्याच्यामध्ये काम केलं तर अशी कोणतीच गोष्ट नाही की ज्यामध्ये काम करता येत नाही.
तर भाजपमधल्या कोणत्या नेत्यांना संधी मिळू शकते यावरती आपण एक नजर टाकूया. पियुष गोयल मुंबई उत्तर, पंकजा मुंडे बीड, मंगलप्रभात लोढा दक्षिण मुंबई, सुधीर मुनगंटीवार यांना चंद्रपूरमधनं, भागवत कराड यांना छत्रपती संभाजीनगर, गिरीश महाजन यांना जळगावमधनं संधी मिळू शकते.